मे महिन्याची उन्हाळी सुट्टी आणि त्यातच शनिवार रविवारमुळे देशभरातील पर्यटकांची पावलं Kolhapur कडे वळली आहेत. त्यामुळं गेल्या चार दिवसांपासून Kolhapur हाऊसफुल झालंय. शहरातील प्रमुख चौकात वाहनांची गर्दी झाली असून ट्रॅफिक जॅमची समस्या जाणवू लागली आहे. गेल्या चार दिवसात तब्बल तीन लाख भाविकांनी अंबामातेचं दर्शन घेतलं. ही उच्चांकी गर्दी असून Kolhapur सोबत panhala आणि jotiba डोंगरावरही भाविकांची मोठी गर्दी झाली आहे. Kolhapur आत शनिवार आणि रविवारच्या सुट्टीच्या काळात करवीर निवासिनी अंबाबाईच्या दर्शनासाठी लाखो भाविकांनी गर्दी करून उच्चांक केलाय. शनिवार पंचवीस मे रोजी सकाळी पाच ते सायंकाळी सहापर्यंत तब्बल अठ्ठ्याहत्तर हजार सहाशे बेचाळीस तर आज चौऱ्याऐंशी हजार सातशे एकोणचाळीस भाविकांनी अंबाबाईचं दर्शन घेतलं. गेल्या चार दिवसात तब्बल तीन लाख भाविक अंबाबाई चरणी नतमस्तक झाले. ही आतापर्यंतची भाविकांची उच्चांकी गर्दी आहे. सुट्ट्या संपत आल्यामुळं भाविक आणि पर्यटकांची गर्दी वाढली असून पर्यटन व्यवसायातून जिल्ह्यामध्ये गेल्या काही महिन्यांपासून कोट्यवधी रुपयांची उलाढाल झाली आहे. शासकीय सुट्ट्या, कॉलेज आणि शाळांना लागलेल्या सुट्ट्या यामुळं Kolhapur आत वाढलेल्या या गर्दीचं नियोजन करताना प्रशासनाची तारांबळ उडाल्याचं दिसून येतंय. अंबाबाई मंदिर परिसरात मुख्य दर्शनाबरोबरच मुखदर्शनासाठीही भाविकांची प्रचंड गर्दी झाली होती. मुख्य दर्शनासाठी लागलेली रांग जुना राजवाडा पोलीस ठाण्यापर्यंत आली होती. उन्हापासून बचाव करण्यासाठी मंदिराच्या प्रदक्षिणा मार्गावर देवस्थान समितीनं मांडव घातलाय. भाविकांनी पूजेसाठी लागणारे नारळ, हार, फुले, गंध, हळद, कुंकू आणि खणांची मोठ्या प्रमाणात खरेदी केल्यानं अंबाबाई मंदिर परिसरातील छोट्या व्यावसायिकांचंही अर्थचक्र गतिमान झालंय. दरम्यान पर्यटकांची वाहनं मोठ्या संख्येनं Kolhapur शहरात आल्यानं पार्किंगचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलाय. बिंदू चौकासह शहरातील मुख्य चौकांमध्ये पर्यटकांची वाहनं मोठ्या संख्येनं लावल्याचं दिसून येतंय. दरम्यान अंबामातेच्या दर्शनानंतर अनेक भाविक पर्यटकांनी jotiba डोंगर, किल्ले पन्हाळगड या ऐतिहासिक ठिकाणीही गर्दी केली होती.